विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज बेळंकी. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पसंत केलेली इंग्रजी माध्यमातून गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी दर्जेदार शाळा. आमच्या शाळेची खास वैशिष्ट्ये: अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, समृद्ध ग्रंथालय आणि डिजिटल क्लासरूम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, भव्य इमारत आणि प्रशस्त क्रीडांगण, वर्षातून एकदा ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाणी सहलीचे नियोजन. आम्ही गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवान विद्यार्थी घडवतो. त्वरा करा, आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी पर्यंत आणि इयत्ता 11वी आर्ट्स आणि कॉमर्समध्ये आजच प्रवेश निश्चित करा. संपर्कासाठी क्रमांक 9325420964 आणि 7422802280. क्रमांक पुन्हा एकदा 9325420964 आणि 7422802280.
बेळंकी जिल्हा परिषद शाळेत नवागत विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी उपजिल्हाधिकारी स्वतः उपस्थित. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. बेळंकी जिल्हा परिषद शाळा नंबर 1 व 2 मध्ये इयत्ता पहिलीच्या नवागत विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी उपजिल्हाधिकारी माननीय अजय पवार साहेब आवर्जून उपस्थित होते. शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये नवागत विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव या कार्यक्रमांतर्गत नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. शाळेच्या गेटवरच उपजिल्हाधिकारी अजय पवार साहेब, सरपंच सारिका शिंदे, मुख्याध्यापक, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, ग्रामस्थ व पालक उपस्थित होते. सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते नवागतांचे गुलाबपुष्प, पाठ्यपुस्तके व गणवेश देऊन स्वागत करण्यात आले व नवागतांना गोड मिठाई देण्यात आली. प्रवेशोत्सव कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले उपजिल्हाधिकारी पवार साहेब यांनी शालेय परिसर, संगणक कक्ष, वाचनालय, प्रयोगशाळा या सर्व बाबींची पाहणी करून समाधान व्यक्त केले. मॉडेल स्कूल अंतर्गत शाळेची झालेली भौतिक व शैक्षणिक प्रगती पाहून सर्व शिक्षक, ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समितीचे व सर्व सदस्य या सर्वांचे कौतुक केले.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.